नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाने ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल तरुणांसाठी एक भारी योजना लागू केली आहे. या योजनेचे नाव आहे परशुराम आर्थिक विकास महामंडळ व्याज परतावा योजना दोन हजार पंचवीस. या योजनेद्वारे तुम्हाला पंधरा लाख ते पन्नास लाखापर्यंत कर्जावर व्याज सरकार परत देणार आहे. ही योजना तुमचे कर्जाचे व्याज सरकारकडून परत मिळवून देते. तर चला, आज आपण या संपूर्ण योजनेचा सुरुवातीपासून शेवटपर्यंत सविस्तर आढावा घेऊया. मित्रांनो, परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेत दोन मोठे प्रकार आहेत, व्यक्तिगत कर्ज व्याज परतावा योजना आणि गट कर्ज व्याज परतावा योजना, आणि दोन्ही योजनांमध्ये सरकार तुमचे कर्जाचे व्याज परत करते. व्यक्तिगत कर्ज योजनेत ब्राह्मण समाजातील अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील, महाराष्ट्रातील रहिवासी, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपर्यंत असलेले आणि कोणत्याही बँकेचे डिफॉल्टर नसलेले उमेदवार पात्र मानले जातात. तसेच उमेदवाराकडे आधार लिंक बँक खाते आणि उद्यम पोर्टलवर नोंदणी असणे आवश्यक आहे आणि महिलांसाठी तीस टक्के व अपंगांसाठी तीन टक्के आरक्षणही देण्यात आले आहे. या योजनेत लाभार्थ्याला पंधरा लाखांपर्यंत कर्ज घेता येते, ई एम I स्वतः भरावी लागते आणि सरकार दर महिन्याला त्या ई एम आयमधील व्याज त्यांच्या खात्यात जमा करते, ज्याची कमाल मर्यादा चार लाख पन्नास हजार रुपये आहे. पाच लाख कर्जावर दीड लाख, दहा लाख कर्जावर तीन लाख आणि पंधरा लाख कर्जावर साडेचार लाखापर्यंत व्याज परतावा मिळू शकतो. हे कर्ज कृषी संलग्न व्यवसाय, पारंपरिक उद्योग, उत्पादन, सेवा, पर्यटन, ट्रेडिंग, विक्री, लघु व मध्यम उद्योग अशा विविध क्षेत्रांसाठी मिळू शकते. अर्ज प्रक्रिया संपूर्ण ऑनलाईन असून अर्जदाराने अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा, पात्र ठरल्यास एल ओ आय म्हणजेच लेटर ऑफ इंटेंट मिळवायचा, त्यानंतर एल ओ आय घेऊन बँकेत जाऊन कर्ज मंजूर करून घ्यायचे, ई एम I वेळेत भरत राहायची आणि दर महिन्याचा बँक स्टेटमेंट पोर्टलवर अपलोड करत राहिले की सरकार त्याच महिन्याचा व्याज परत लाभार्थ्याच्या खात्यात जमा करते. या योजनेकरिता जातीचा दाखला, आठ लाखांच्या आत उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, पॅन, आधार लिंक बँक खाते, कर्ज मंजुरी पत्र, व्यवसाय स्थळाचा पुरावा तसेच व्यवसायाचे फोटो ही कागदपत्रे आवश्यक आहेत. गट कर्ज व्याज परतावा योजना ही मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी असून या योजनेत दोन ते पाच किंवा त्याहून अधिक सदस्यांचा गट तयार करून कर्ज घेता येते, ज्याची कमाल मर्यादा पन्नास लाख रुपये आहे. या कर्जावर गटातील सदस्य संख्येनुसार व्याज परतावा दिला जातो. दोन सदस्यांच्या गटाला सात लाख पन्नास हजार, तीन सदस्यांना दहा लाख पन्नास हजार, चार सदस्यांना तेरा लाख पन्नास हजार आणि पाच किंवा अधिक सदस्यांच्या गटाला पंधरा लाख रुपयांपर्यंत व्याज परतावा मिळू शकतो. या योजनेत लाभ घेण्यासाठी गटाने संयुक्त बँक खाते उघडणे आवश्यक आहे, उद्यम नोंदणी करावी लागते आणि अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. अर्ज पात्र ठरल्यावर L O I letter of intent मिळतो व त्याच्या आधारे बँक कर्ज मंजूर करते. त्यानंतर गटाने ई एम I वेळेत भरत राहणे, व्यवसायाच्या सुरुवातीचे फोटो तसेच दर महिन्याचे ई एम I statement पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक आहे. सरकार ई एम I वेळेत भरल्यावरच व्याज गटाच्या खात्यात जमा करते. या योजनेसाठी सर्व सदस्यांचे जात दाखले, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, संयुक्त खात्याचे तपशील, बँकेचे कर्ज मंजुरीपत्र, सर्व सदस्यांची संमतीपत्रे आणि व्यवसायाचे फोटो आवश्यक आहेत.
महत्त्वाच्या सूचनांमध्ये हे स्पष्ट करण्यात आले आहे की ई एम I उशिरा भरल्यास व्याज परतावा मिळणार नाही. प्रत्येक व्यक्तीला या योजनेचा लाभ फक्त एकदाच मिळू शकतो. एल ओ I म्हणजे कर्ज मंजुरीची हमी नसते. निधीची उपलब्धता लक्षात घेऊन सरकार व्याज जमा करते आणि व्यवसायाचे फोटो व पुरावे वेळोवेळी देणे अनिवार्य आहे. मित्रांनो, परशुराम आर्थिक विकास महामंडळाची ही व्याज परतावा योजना ब्राह्मण समाजातील तरुणांसाठी एक मोठी सुवर्णसंधी आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण कर्ज आणि व्याजाचा ताण येतोय? तर ही योजना तुमचे स्वप्न पूर्ण करू शकते. ई एम I वेळेत भरला की सरकार तुमचे व्याज थेट तुमच्या खात्यात परत जमा करते. आणि हो, या योजनेचा जी आर मी डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये दिला आहे, त्यामुळे तो नक्की डाउनलोड करून सविस्तर वाचा आणि आवश्यक कागदपत्रांची तयारी करा. माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये शेअर करा आणि सरकारी योजनांवरील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.